नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी. देवशयनी आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ, महत्त्वाची आणि मोठी एकादशी मानली जाते. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या एकादशीला आपण व्रत केलं जातं. तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व इच्छा मनोकामना या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने पूर्ण होतात. हे व्रत केल्याने कळत न कळत केलेली सर्व पाप, दुःख, संकट मुक्त होतात आणि जीवनात सुखसमृद्धीही प्राप्त होते. आषाढी एकादशी ही अतिशय सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला या एकादशीला ही 14 कामे जी आहेत तर ती चुकूनही करायची नाही. तर अशी कोणती कामे आहेत ती आपल्याला या आषाढी एकादशीला करायची नाही, म्हणजे करणे टाळायचे आहे. या कामांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. जर या एकादशीच्या दिवशी आपल्या हातून ही कामं झाली तर आपल्या जीवनात दुःख, संकट, अडचणी ही येऊ लागेल आणि आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तर अशी कोणती कामे आहेत ती आपल्याला या दिवशी करायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती येईल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, आषाढी एकादशीला आपल्याला घरामध्ये झाडलोट ही करायची नाही. झाडलोट करायची नाही म्हणजे असं नाही की आपल्याला या दिवशी घरच झाडायचं नाही, परंतु घराची पूर्ण साफसफाई जी आहे तर ती केली जात नाही. जसे की जाळे जळमाटे असेल किंवा इतर मोठ्या वस्तू आपल्याला स्वच्छ करायच्या असेल तर या दिवशी आपल्याला ही गोष्ट आवर्जून टाळायची आहेत. फक्त वरच्यावर आपल्याला आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे, म्हणजे घरामध्ये झाडू मारून घ्यायचा आहे. त्या व्यतिरिक्त घराची साफसफाई तुम्हाला या दिवशी अजिबात करायची नाही. या दिवशी माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि या दिवशी आपण जास्त साफसफाई केली, जाळी जळमाटे काढली तर आपल्या घरातून लक्ष्मी कायमची निघून जाते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही केस जे आहे तर ते धुवायचे नाही, तसेच केस हे तुम्हाला कापायचे नाही. या दिवशी आपण जर केस धुतले तर आपल्याला व्रताचे फळ हे मिळत नाही, म्हणून या दिवशी तुम्हाला केसही धुवायचे नाही आणि केस देखील कापायचे नाही. या दिवशी तुम्हाला मौन पाळायचे आहे, तुम्हाला कमी बोलायचे आहे, होईल तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपलं मन हे शांत राहतं आणि व्रताचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं.
त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये भांडणे, कलह, मतभेद, क्रोध हा करायचा नाही. तसेच या दिवशी तुम्हाला झाडाची पानंही तोडायची नाही, फुलंही तोडायची नाही. या दिवशी झाडांना तुम्हाला चुकूनही इजा करायची नाही, नाहीतर आपल्याला याचं पाप जे आहे तर ते लागत असतं. असेच एकादशीच्या दिवशी मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, चणे, मध, तेल इत्यादींचे सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला वाईट कामांपासून आणि पापांपासून दूर राहायचं आहे. चुकूनही वाईट कर्म करू नका. किडे, मुंगे, गाई, जनावरांना विनाकारण त्रास देऊ नका. यामुळे तुम्हाला सुद्धा याचं पाप जे आहे तर ते लागू शकतं. तसेच या दिवशी कोणाचीही निंदा करू नये, कोणाबद्दलही वाईट विचार करू नये आणि कुणालाही वाईट बोलू नये. असं केल्याने आपल्याला शुभ परिणाम जे आहेत तर ते मिळत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या कुवतीप्रमाणे अन्नदान हे नक्कीच करावं, परंतु हे अन्नदान करताना यामध्ये आपल्याला तांदूळ हा चुकूनही दान करायचा नाही. तसेच या दिवशी तांदूळाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कोणी एखादं अन्नपदार्थ हा जर दान केला तर तो या दिवशी चुकूनही सेवन करून त्याचबरोबर दशमीपासूनच पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्याला काही कामं करत असताना चालता बोलता ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने सुखाची प्राप्ती होते. भगवान श्रीहरींच्या कृपेने सुख, समाधान, शांती, धन, वैभव जे आहे तर ते प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला स्पर्शही करू नका आणि तुळशीची पानं देखील तोडू नये. या दिवशी माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि एखाद्याच्या व्रतामध्ये अडथळे आणणे यासारखं वाईट पाप हे कोणतंच नाही. म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीची पानही तोडायची नाही आणि तुळशीला स्पर्शही करायचा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.